मेनगेट येथील व्यापारी मित्र मंडळाकडून महाप्रसाद खिचडी आणि केळी वाटप कार्यक्रम. नाशिक रोड पोलीस स्टेशन समोरील व्यापारी मित्र मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आलेल्या या महाप्रसादाचा अनेक भाविकांनी लाभ घेतला. व्यापारी मित्र मंडळाचे राजू अण्णा नायर आणि केशव तात्या गायकवाड यांच्या पुढाकाराने दरवर्षी महाशिवरात्री निमित्ताने महाप्रसाद वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतो. यावर्षीही अतिशय उत्साहात आणि आनंदात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रभागाच्या माजी नगरसेविका डॉक्टर सीमाताई ताजने, शिवसेना उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, मित्रमेळा संस्थापक राजेंद्र ताजने, KVR news चॅनलचे विलास थोरात, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे धनाजी टिळे, अजिंक्यदादा नालकर, विकी पुरी, बंटी भागवत, माधव गायकवाड, शंकर पोपळकर, अन्नू पुजारी आदी उपस्थित होते.
महाशिवरात्री उत्सवानिमित्त या ठिकाणी आमचे मार्गदर्शक केशव तात्या गायकवाड, त्याचप्रमाणे आमचे परममित्र राजू अण्णा नायर यांच्या माध्यमातून या ठिकाणी केळी वाटप आणि खिचडी वाटप असा अतिशय सुंदर असा कार्यक्रम आणि उपक्रम दरवर्षी या ठिकाणी होत असतो. हा सालाबादाप्रमाणे होत असलेला उपक्रम कायम या ठिकाणी चालू राहील अशी शुभेच्छा मी मित्रमेळा परिवाराच्या वतीने तसेच नाशिक रोड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने या ठिकाणी मी देतो. आज या ठिकाणी अत्यंत चांगला उपक्रम करत असताना खरोखर एक आध्यात्मिक वातावरण इथं तयार झाले आहे आणि एक चांगल्या सहृदय अंतकरणाने या ठिकाणी बरेचसे नागरिक भाविक याचा लाभ घेत आहे आणि खरोखर मनोमनी एकमेकांना शुभेच्छा देऊन आज महाशिवरात्रीचा जन्मोत्सव चांगल्या प्रकारे इथं साजरा होत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KVR news प्रतिनिधी पार्थ डहाळे, नाशिक रोड.